Be ready, start. शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्र एक प्रगत आणि पुरोगामी राज्य म्हणून देशात ओळखले जाते. समाजाचा सर्वांगीण विकास हा शिक्षणावरच अवलंबून आहे, हे लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने शिक्षणाला विशेष महत्त्व दिले. एकंदर महसुली खर्चापैकी जवळजवळ एक षष्ठांश खर्च राज्य शासन शिक्षणावरच करते. राष्ट्रीय पातळीवरील शिक्षणाविषयक धोरण, राष्ट्रीय किमान गरजाबाबतचा विकास कार्यक्रम, वीस कलमी राष्ट्रीय आर्थिक कार्यक्रम, समाजातील दुर्बल घटकांच्या उन्नतीबरोबरच शासनाचे धोरण हे सारे लक्षात घेऊनच शिक्षणविषयक विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. परिच्छेद. लोकसंख्या व क्षेत्रफळ या दृष्टीने देशात महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो, पण साक्षरतेच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. राज्यात साक्षरतेचे प्रमाण सत्तेचाळीस पॉईंट अठरा टक्के आहे. शिक्षणाचा दर्जा व गुणवत्ता वाढविण्यासाठी आणि शिक्षणाचा विस्तार करण्यासाठी शासनाने गेल्या पंचवीस वर्षात अनेक चांगले, पुरोगामी व क्रांतिकारक निर्णय घेतले. त्यामुळे राज्यातील शिक्षणाला एक नवी दिशा, नवी गती प्राप्त झाली. परिच्छेद. पूर्वप्राथमिक शिक्षणाची जबाबदारी शासनाने स्वीकारलेली नाही, पण खाजगी संस्थांना पूर्वप्राथमिक शिक्षण केंद्रे चालविण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले आहे. सध्या राज्यात नोंदणीकृत सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्वप्राथमिक शाळा असून त्यात शहात्तर हजार विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचे काम दोन हजार शिक्षक करीत आहेत. मुलांना शाळेची गोडी लागावी म्हणून प्रत्येक प्राथमिक शाळेला बालवर्ग जोडण्याची कल्पना रूढ होत आहे. शैक्षणिकदृष्ट्या मागास भागातील दोन हजार पाचशे बावन्न प्राथमिक शाळांना बालशिक्षण वर्ग जोडलेले आहेत. बालशिक्षण वर्गामुळे प्राथमिक शिक्षणाच्या स्तरावरील विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण कमी झाले. परिच्छेद. मत्स्य व्यवसायाच्या विकासाच्या योजनेमधून सागरी मत्स्य व्यवसाय, निमखाऱ्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय, भूजलाशयीन व्यवसाय आणि तदनुषंगिक योजना यांचा समावेश आहे. त्यापैकीच निमखाऱ्या पाण्यातील मत्स्यशेती ही एक महत्त्वाची योजना आहे.
परिच्छेद. सागरी उत्पादनात कोळंबीस एक महत्त्वाचे स्थान आहे. गेल्या पंचवीस वर्षात कोळंबी निर्यातीस मोठी मागणी येऊ लागली. त्यामुळे कोळंबीला चांगला भाव मिळू लागला. साहजिकच अधिकाधिक कोळंबी मिळवण्यासाठी ट्रॉलर्स वापरण्यात येऊ लागले. त्यामुळे कोळंबीचे उत्पादन वाढले. कोळंबीला असणारी परदेशातील वाढती मागणी पाहता कोळंबी उत्पादनाचा दुसरा मार्ग म्हणजे सागर आणि खाडी किनारी असलेल्या खाजण जागामध्ये कोळंबीचे संवर्धन करणे हा होय. महाराष्ट्र राज्याच्या किनारपट्टीवर सत्तर खाड्या आहेत. निमखाऱ्या पाण्याखाली असलेले क्षेत्र ऐंशी हजार हेक्टर आहे. त्यापैकी अंदाजे चौदा हजार चारशे पंचावन्न हेक्टर खाजण जमीन ही निमखारे पाणी मत्स्य संवर्धनास उपयुक्त आहे. स्टॉप.